नमस्कार, माझी पाककलामध्ये मी मानसी तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बनवतोय अगदी रेस्टॉरंट स्टाईल रवा डोसा. मस्त कुरकुरीत आणि क्रिस्पी असा आपला हा डोसा इथे तयार होतो आणि अगदी पटकन तयार होणारा असा हा रवा डोसा. त्याचबरोबर इथे मी एक छानशी अशी तुम्हाला टोमॅटोची टँगी चटणी एक दाखवणार आहे. तर खायला अगदी भन्नाट असा हा डोसा लागतो. तर साठी इथे मी अर्धा कप रवा घेतलेला आहे, रोजचाच आपला नेहमीचा रवा असतो तो, आणि अर्धा कप तांदळाची पिठी इथे घेतली. एक चमचा बाइंडिंगसाठी इथे मैदा घेतलेला आहे मी आणि एक चमचा मीठ. आता हे सगळे ड्राय इन्ग्रेडियंट्स आपण मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये ज्या कपने आपण रवा आणि पिठी मोजून घेतलेली आहे त्याच कपने पाणी घालून घेते मी. तर आता सध्या मी तीन कप पाणी यामध्ये घातलेलं आहे. मिक्स करून घेऊयात. स्पूनने मिक्स करा किंवा व्हिस्करने मिक्स करा, फक्त यामध्ये गुठळ्या राहणार नाहीत याची मात्र काळजी आपल्याला घ्यायची आहे. अगदी लंप फ्री बॅटर इथे आपल्याला हे तयार करायचं आहे. तर हे छान असं मिक्स करून घेते मी. मी इथे स्पूननेच मिक्स करते. तर मस्त असं इथे बॅटर सगळं मिक्स करून घेते आणि तुम्ही बघू शकता अगदी छान बॅटर तयार झालेलं आहे, जराही इथे गुठळ्या राहिलेल्या नाही आहेत. आता यामध्ये अर्धा चमचा किसलेलं आलं घालते मी. त्याचबरोबर पाच इथे मी मिरच्या घेतल्यात, त्या बारीक चिरल्यात आणि कढीपत्त्याची पानं देखील मी चिरून घेतलेली आहेत. आता यामध्ये एक चमचा जिरं जाईल आणि मिक्स करून घेऊया. त्याचबरोबर भरपूर सारी कोथिंबीर आणि अर्धा कांदा इथे मी बारीक चिरून घेतलाय, पण तो हातावर असा मोकळा करून घालायचा आहे, सुटा करून घालायचा आहे. आणि आता हे सगळे जिन्नस आपण मिक्स करून घेऊयात. तर इथे आता रवा आपल्याला फुलण्यासाठी ठेवायचा आहे बाजूला. एक पंधरा ते वीस मिनिटं आपल्याला हे झाकण मारून बाजूला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण आपली टोमॅटोची चटणी तयार करून घेऊयात. तर टोमॅटोच्या चटणीसाठी इथे मी चार मोठे टोमॅटो घेतलेत, एक छोटासा कांदा घेतलाय आणि सात ते आठ इथे लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत. एक कढई ठेवली पसरट अशी, त्यामध्ये एक चमचा तेल आणि दोन चमचे फुटाण्याची डाळ आणि एक चमचा साधे तीळ आपले असतात ते इथे मी तेलावर परतवून घेते. अगदी मिनिटभरासाठी परतवायचं आहे, फार लालसर करायचं नाही आहे. तर इथे मिनिटभरासाठी मी परतवून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण जो कांदा उभा चिरून घेतलेला आहे तो यामध्ये मी घालून घेते. तर कांदासुद्धा तेलावर व्यवस्थित परतवून घेऊया. फार डार्क रंग येऊ द्यायचा नाही आहे, नाहीतर आपल्या चटणीला काळपट रंग येऊ शकतो. आणि गॅस मीडियम फ्लेमवरच ठेवायचा आहे, गॅस जराही फास्ट करायचा नाही आहे. तर इथे आता कांदासुद्धा मी हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत तेलावर परतवून घेणार आहे. तर इथे आता बघू शकताय तुम्ही आपल्या कांद्यालासुद्धा हलकासा रंग चढत चाललेला आहे.
आणि त्याचबरोबर डाळसुद्धा आपली परतली जाते. आता ज्या आपल्या मिरच्या सुक्या आहेत त्या इथे अशा मी तोडून घालते. तरी त्यासुद्धा एक मिनिटभरासाठी फक्त तेलावर परतवून घ्यायच्या आहेत. आणि आता या जे टोमॅटो घेतलेत ते सुद्धा बारीक चिरून घेतले, ते सगळे टोमॅटो यामध्ये घालून घेते आणि पुन्हा मिक्स करून घेऊयात. टोमॅटो पटकन शिजण्यासाठी इथे मी आता मीठ ॲड करते. तर इथे एक चमचा मीठ मी ॲड करते, म्हणजे चटणीला पुन्हा आपल्याला वेगळं असं मीठ वापरायची गरज नाही आहे, कारण आता जे आपण टोमॅटो शिजण्यासाठी मीठ घालणार आहोत तेच मीठ इथे पुरेसं असणार आहे. तर एक चमचा मीठ घातलं आहे मी. आता परतवून घेऊयात थोडंसं आणि झाकण ठेवून आपल्याला हे शिजवून घ्यायचं. एक तीन ते चार मिनिटांसाठी आपल्याला हे सगळे जिन्नस शिजवून घ्यायचे आहेत. तर इथे थोडंसं परतवून घेतलं आहे मी तेलावर आणि आता यावर झाकण ठेवून घेते. तर एक तीन ते चार मिनिटं फक्त आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे मस्त असे आपले ते मसाले सगळे छान शिजले जातील. मिरची, टोमॅटो. तर हे बघा टोमॅटोला छान मस्त पाणी सुटलेलं आहे, म्हणजेच टोमॅटो आपले नरम झालेले आहेत, गळले गेले टोमॅटो. पुन्हा एकदा हलकंसं परतवून घेते, चमच्याने थोडंसं मॅश करते इथे मी. आता यामध्ये मसाले म्हणजे पाव चमचा हिंग आणि अर्धा चमचा हळद इतकेच मसाले आहेत. अगदी कमी साहित्यात आणि कमी मसाल्यांमध्ये ही चटणी अगदी भन्नाट अशी आपली तयार होते. चवीला अप्रतिम अशी आपली ही चटणी लागते. तर इथे आता हे सगळे जिन्नस पुन्हा एकदा मिक्स करून घेतलेत मी. सगळ्यात शेवटी अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घातले. आलं लसूण पेस्टऐवजी तुम्ही इथे चार ते पाच लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतला तरी चालेल. मी इथे आलं लसूण पेस्ट डायरेक्टली घातलेली आहे. अगदी मिनिटभरासाठी परतवून घेते आणि आता हे गॅस बंद करून आपल्याला हे मिश्रण थंड करून घ्यायचं आहे. तर गॅस बंद करते आणि रूम टेम्परेचरला थंड करून घेते. आता गार झालेलं आहे मिश्रण आपलं, मिक्सरला फिरवून घेऊयात. तर हे सगळं मिश्रण मी आता मिक्सरच्या भांड्यात काढून घेते. अगदी थोडंसं त्या भांड्यातच आपल्याला एक दोन चमचे पाणी फक्त घालून ते पाणी आपल्याला या मिक्सरच्या भांड्यात घालायचं आहे. वेगळं असं जास्तीचं पाणी यामध्ये घालायचं नाही आहे. मिक्सर बंद करते आणि अगदी फाईन पेस्ट आपल्याला याची तयार करायची आहे. तर हे बघा, तुम्ही बघू शकता अगदी मेणासारखी इथे पेस्ट आपली तयार झालेली आहे. एकदम फाईन पेस्ट तयार केली आहे मी. एका भांड्यात काढून घेते. रंग किती सुरेख आला आहे बघा आपल्या चटणीला. मस्त अशी चटणी इथे आपली तयार झालेली आहे.
मिक्सरच्या भांड्यात देखील थोडंसं पाणी घेतलं आहे मी आणि ते यामध्ये घालून घेते. आता याला आपल्याला फक्त फोडणी द्यायची आहे, वरनं एक चुरचुरीत अशी फोडणी देऊयात. त्यासाठी मी पॅन गरम करत ठेवलं आहे. छोटासा चमचा तेल घ्यायचं आहे. तेल तापलं की एक चमचा मोहरी आणि सात ते आठ कढीपत्त्याची पानं आणि दोन हिर इथे लाल मिरच्या सुक्या घेतलेल्या आहेत मी. तर फोडणी मस्त अशी तयार झाली आपली आणि ही चुरचुरीत अशी फोडणी आपल्या या चटणीवर घालून घेऊयात आपण. तर इथे ही छान अशी फोडणी मस्त चटणीवर घालून घेतले आणि किती भारी दिसते बघा चटणी आपली. दिसायला जितकी छान दिसते ना तितकी चवीला सुद्धा अगदी अप्रतिम अशी ही चटणी आपली तयार होते. एकदा तुम्ही नक्की करून पहा, खरंच खूप छान लागते. तर इथे आता आपली चटणी देखील तयार आहे आणि तिकडे रवासुद्धा छान फुलला गेला असेल, पाहून घेऊया आपण. तर हे बघा, रव्याने छान पाणी शोषलं गेलं आहे, म्हणजेच आपला रवा पण इथे छान फुलून निघाला आहे. आता हे कन्सिस्टन्सी याची आपल्याला ना अगदी बटर मिल्कसारखी हवे, म्हणून इथे मी आता दोन कप पाणी पुन्हा ॲड केलेलं आहे. अगदी आपलं ताक जितकं पातळ असतं तेवढीच इथे पातळ याची कन्सिस्टन्सी हवी आहे. तर इथे थोडंसं अजून मी पाणी ॲड करते, अजून अर्धा कप पाणी इथे मी ॲड करणार आहे. म्हणजे टोटल इथे आत्ता मी अडीच कप पाणी ॲड केलं आहे आणि सुरुवातीला तीन कप पाणी मी घातलं होतं. जितकं पातळ बॅटर असेल ना तितकं आपला डोसा छान क्रिस्पी असा तयार होतो. दुसरीकडे मी पॅन देखील गरम करत ठेवलेला आहे. तर मी ना नॉनस्टिक पॅन इथे वापरते, त्यामुळे इथे फार काही कांदा वगैरे लावण्याची गरज नाही आहे. तर इथे आता हा डोसा घालून घेतला आहे मी. मी इथे डावचा वापर करते, तुम्ही पेल्याने घातलं तरी काहीच हरकत नाही. आपल्याला जे सोयीस्कर असेल त्याने आपण करून घ्यायचं. वरनं एक चमचा तेल सोडलं आहे. अगदी मिनिटभरासाठी यावर झाकण ठेवायचं आहे. झाकण काढून घेऊयात एक मिनिटांनी आणि असाच तो होऊ द्यायचा आहे. मीडियम गॅस ठेवायचा आहे. बघू शकता छान कडा सुटल्या गेल्यात. अलगद सोडवून घ्यायचा आणि मी दुसरी बाजूसुद्धा इथे शेकून घेते. नाही भाजून घेतली तरी काहीच हरकत नाही. आणि इथे मस्त क्रिस्पी असा आपला हा रवा डोसा तयार झाला आहे. आहा, काय दिसतोय बघा. काढून घेतला एका डिशमध्ये, सर्विंग डिशमध्ये. तवा गरम आहे. आता पुढचे डोसे ना अगदी फटाफट आपले होतात. तर दुसरा डोसा देखील मी घालून घेते इथे. तर हे बघा, पटकन असं बॅटर आपलं इथे घालून घेते आणि प्रत्येक वेळेला ना बॅटर हलवून घ्यायचं, कारण रवा असल्यामुळे रवा तळाशी जाऊन बसतो, त्यामुळे प्रत्येक वेळेला बॅटर हलवून घ्यायचं. मिनिटभरासाठी इथे झाकण ठेवते. मघाशी मी तेल सोडायला विसरलेले, तर वरनं एक चमचा तेल सोडते मी.
आणि पुन्हा असाच होऊ द्यायचा, घाई करायची नाही पलटायची. त्याच्या कडा आपोआप सुटल्या जातात. कडा सुटलेल्या अशा दिसल्या की हळूवार तो सोडवून घ्यायचा आणि मग एकतर काढून तरी घ्या किंवा दुसऱ्या बाजूने तुम्हाला शेकायचा असेल तर पलटवून घ्यायचा. तर इथे मी दुसऱ्या बाजूने देखील इथे हलकासा अर्ध्या मिनिटभरासाठी इथे मी शेकून घेतलं आणि किती सुरेख रंग आला आहे बघा, छान असा ब्राऊन कलर क्रिस्पी मस्त डोसा आपला इथे तयार झाला आहे आणि खूप भारी दिसतोय हा. काढून घेते सर्विंग डिशमध्ये आणि इथे मस्त आपले डो दोन डोसे इथे तयार आहेत. बटाट्याची भाजी तर मी तयार ठेवलीच होती इथे. इथे आता मस्त अशी टोमॅटोची चटणी आणि बटाट्याची भाजी आणि मस्त कुरकुरीत क्रिस्पी असा आपला रवा डोसा छान डिश तयार आहे. टोमॅटोची चटणी अगदी भारी लागते या डोशासोबत. नेहमीची आपली जी खोबऱ्याची चटणी असते ती आपण नेहमीच खातो, पण ही जरा एक वेगळी आणि हटके चटणी आपण बनवलेली आहे आणि ती नक्की तुम्ही ट्राय करून पहा. खूप अप्रतिम अशी ही चटणी लागते आणि आपली रोजचीच बटाट्याची भाजी. तर पुन्हा एकदा सांगते, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर आवर्जून करा आणि चॅनलवर जर का नवीन असाल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.